निवडणूक आयोग झोपा काढत होता काय? raju shety यांचा घणाघात. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात Sakalaam. nagarparishad आणि नगरपंचायतींची मतमोजणी पुढे ढकलण्यात आल्याने सत्ताधारी आणि विरोधकांच्याकडून आता निवडणूक आयोग निशाणावर आला आहे. मुख्यमंत्र्यांसह महाविकास आघाडीतील नेत्यांनी निवडणूक आयोगावर अक्षरशः टीकेची झोड उठवली आहे, तर विरोधकांकडून राज्य सरकारवर देखील आगपाखड केली जात आहे. nagarparishad आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी 2 डिसेंबरला मतदान आणि दुसऱ्याच दिवशी 3 डिसेंबरला मतमोजणी होणार होती. मात्र नागपूर खंडपीठाच्या आदेशानंतर आता 23 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. निवडणुकांच्या प्रचाराचा धुरळा खाली बसण्यापूर्वीच नागपूर खंडपीठाने राज्यभरातील nagarparishad आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा निकाल एकाच दिवशी म्हणजे 23 डिसेंबरला देण्याचे निर्देश दिले. मात्र यावरून आता राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावर नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, जर हा निकाल खंडपीठाने दिला असेल तर तो सर्वांना मान्यच करावा लागेल, पण आता जवळपास 25 ते 30 वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय, पण असं पहिल्यांदा घडतंय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत, त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत. मला असं वाटतंय की एकूणच ही जी काही पद्धत आहे ती फार काही योग्य वाटत नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. याविषयी बोलत असताना देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय, पण असं पहिल्यांदा घडतंय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत, त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत. मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही. अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांनी निकाल दिला तर तो सगळ्यांना मान्य करावा लागेल.
दरम्यान काँग्रेसचे नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी देखील हा सर्व पोरखेळ सुरू असल्याचा आरोप केला. निवडणुकांचा निकाल पुढे जाण्याला राज्य सरकार आणि निवडणूक आयोग जबाबदार असल्याची टीकाही त्यांनी केलेली आहे. विजय वडेट्टीवार बोलताना नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
अरे हा पोरखेळपणा कशाला करताय तुम्ही? हे सरकार कुठल्या दिशेनं काम करताय? आज निवडणूक आहे आणि उद्या मतमोजणी होणार होती, ती आता 21 वर गेली.
म्हणजे ही संपूर्ण प्रक्रियामध्ये याला जबाबदार निवडणूक आयोग आहे आणि राज्य सरकार सुद्धा आहे.
तर माजी खासदार raju shety यांनीही इतके दिवस निवडणूक आयोग झोपा काढत होता काय असा गंभीर आरोप केलाय. raju shety बोलत असताना नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
आणि त्यामुळं न्यायव्यवस्था झोपा काढत होती काय 7 वर्षे? पण निवडणूक आयोग काय करत होता? चालू असलेल्या निवडणुकीला खीळ घालून त्या पुढे ढकलणं किंवा ज्यांचं मतदान आज व्हायला लागलंय त्याचं मतमोजणी अजून 20 दिवसांनी करा म्हणून सांगणं किंवा तोपर्यंत स्थगिती देणं म्हणजे काय? मग ईव्हीएम मशीन टेम्पर करण्यासाठी यांना काही वेळ पाहिजे आहे का?
माजी खासदार raju shety दरम्यान या सर्व घडामोडी पाहता अनेक वर्ष प्रलंबित न्यायालयीन लढा, राजकीय टाळाटाळ, मतदारांची प्रतीक्षा आणि सरतेशेवटी सर्वोच्च न्यायालयाचा दणका या सर्व टप्प्यांमधून मार्ग काढत maharashtra त nagarparishad आणि नगरपंचायतींच्या निवडणुकासाठी मतदान झालं. जवळपास 9 वर्षानंतर या निवडणुका झालेल्या आहेत. मात्र निवडणुकांचा निकाल पुढे गेल्यानं विरोधकांच्याकडून राज्य सरकारवर टीका होत असतानाच निवडणूक आयोग देखील विरोधकांच्या रडारवर आला आहे. निवडणुकींचा निकाल लांबणीवर पडणे म्हणजे ईव्हीएममध्ये छेडछाड करून मतचोरीचा सरकारचा प्रयत्न आहे की काय असा सवालही आता विरोधकांनी उपस्थित केला आहे. त्यामुळं निवडणुकीचा निकाल पुढे गेला असला तरी यावरूनही राज्य सरकार आणि विरोधकांच्या मध्ये चांगलीच जुंपल्याचं दिसत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आमच्या Sakalaam चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.